परंडा येथील कल्याण सागर समूहातील श्रीकृष्ण बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ परंडा संचलित कल्याणसागर माध्यमिक विद्यालय परंडा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिवने यशाची उज्ज्वल परंपरा कायम राखत उत्कर्ष गजानन कोठावळे या विद्यार्थ्याने सर्व विषयात शंभर टक्के गुणांसह दहावी बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार चोवीस मध्ये राज्यात प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. विद्यालयातील त्रेसष्ट पूर्णांक तेहतीस टक्के विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले, तर बत्तीस पूर्णांक बावीस विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. तसेच दोन पूर्णांक बावीस टक्के विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. विद्यालयाचा सरासरी निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के लागला आहे. यात कोठावळे उत्कर्ष गजानन शंभर टक्के, सांगळे प्रणव सूर्यकांत शहाण्णव पूर्णांक वीस टक्के, सुरवसे अथर्व दादासाहेब शहाण्णव पूर्णांक वीस टक्के, थिटे संस्कार भारत पंच्याण्णव टक्के, नरुटे तेजस सुरेश चौऱ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के, कदम नम्रता त्र्याण्णव पूर्णांक साठ टक्के, तरटे किरण बालाजी त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, नरुटे प्रणवी महादेव ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के, जंगाले गौरव लक्ष्मण एक्क्याण्णव टक्के. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमदार सुजितसिंह ठाकूर, सचिव प्रज्ञा कुलकर्णी, समूहाचे मार्गदर्शक विकास कुलकर्णी, नगर परिषद परंडाचे गटनेते तथा कल्याणसागर माध्यमिक विद्यालय डोमगावचे मुख्याध्यापक सुबोधसिंह ठाकूर, सरस्वती प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत पवार, कल्याणसागर विद्यालयाचे मुख्याध्यापक किरण गरड, सर्व सहशिक्षक मुकुंद भोसले, चंद्रकांत तनपुरे, महादेव नरुटे, अजित गव्हाणे, रोहित रासकर, दादासाहेब सुरवसे यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.